फेब्रुवारीपर्यंत थांबण्यास आम्ही तयार नाही, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. फेब्रुवारीपर्यंत थांबण्यास आम्ही तयार नाही. चोवीस डिसेंबरला आरक्षण न दिल्यास आंदोलन करणार. कुणबी नोंदीसाठी मागासवर्ग आयोगाच्या अहवालाची गरज नाही. फेब्रुवारीचा विषय हा नोंदी संदर्भातला विषय नाही. कोर्टात मराठा आरक्षण पन्नास टक्क्यांवर टिकणार नाही. नातेवाईकांना कशाच्या आधारावर लाभ देणार, सरकारने सांगावं. एकोणीसशे सदुसष्ट नोंदी सापडलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना लाभ देणार. तेवीस तारखेपर्यंत आम्ही संयम बाळगणार. आम्ही कुठेही मागे हटणार नाही. सर्व मराठ्यांना आरक्षण मिळणार. सीएमच्या निवेदनाचा अर्थ सरकारने रक्ताच्या नातेवाईकांबाबत स्पष्टता द्यावी.
त्याही प्रश्नाचं त्यांचं उत्तर राहिलेलं आहे की तुम्ही एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरच्या ज्या नोंदी सापडल्यात मराठा समाज कुणबी असलेल्या त्यांच्या नातेवाईकांना नातलगाला तुम्ही लाभ देणार आहेत, परंतु तो कशाच्या आधारावर देणार आहेत किंवा त्यांच्याकडून काय नातं कसं तुम्ही त्याला निकष लावणार आहेत हे याचं उत्तर देणं अपेक्षित आहे का कायदा पारित करणारे चोवीस डिसेंबरला ते देण्यासाठी हे उत्तर मात्र त्यांच्याकडून राहिलेले, तेही त्यांनी तातडीनं देणं अपेक्षित आहे. कारण तुम्ही नोंदी सापडल्यात आणि नातलगाला द्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुमची अट काय असणार आहे किंवा अट नसणारच आहे हे उत्तर देणं गरजेचं आहे. मग कायदा पारित करण्याची आवश्यकता पडणार नाही. परंतु तुम्हाला जर क नातलगाला निकष किंवा अटी लावून द्यायचं असेल, तू कसा नातलग हे जर सरकारला निकष पाहिजे असेल तर कायदाच पारित करावा लागणार आहे आणि सरकारनं तो चोवीस डिसेंबरच्या आत करावा. याला मागासवर्ग आयोगाचे फक्त आदेश लागणार आहेत, अहवालाची आवश्यकता नाही. कारण कुणबी ज्या प्रमाणपत्र ज्या नोंदी मिळाल्यात या नोंदीत जात पडताळणीसाठी फक्त आदेश लागणार आहेत. अहवाल म्हणजे काय, तुम्हाला सुप्रीम कोर्टाला जर आरक्षण टिकवायचं असलं तर मागासले पण सिद्ध करायला लागणार आहे, त्याच्यासाठी तो अहवाल फेब्रुवारीसाठी लागणार आहे. या कुणबीसाठी या नोंदीसाठी अहवालाची आवश्यकता नाही, फक्त आदेशाची आवश्यकता आहे. त्यांनी ते उद्या सकाळी जरी आदेश दिले की ज्या सदुसष्टच्या पूर्वीच्या नोंदी मराठ्यांच्या कुणबी असलेल्या सापडल्यात याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सुद्धा याचा लाभ द्यायचा असं मुख्यमंत्री साहेब त्यामध्ये आत्ता म्हणलेत. द्यायचा असेल तर फक्त राज्य मागासवर्ग आयोगाचा आदेश लागतो. पण नातं तुम्ही जे धरणार आहे ते कुणबीचं नातं, रक्ताचं नातं कसं, याला जर तुमची काय आट असेल ती तुम्ही स्पष्ट मांडणं आवश्यक आहे. आणि जर आट नाही आहे तर आदेशाची आवश्यकता आहे. कुणबीची ज्याची नोंद सापडली तो नातं दाखवू शकतो, ते जर सरकार ग्राह्य धरणार असेल तर आदेशाची आवश्यकता आहे. आणि त्यांनी दाखवलेलं नातं रक्ताचं जर ते ग्राह्य धरणार नसतील तर कायदा पारित करावा लागणार आहे, कारण तुम्हाला काहीतरी त्याला बॉन्ड करून द्यावा लागणार आहे की मी याचा नातलग असा आहे. याच्या सरकारसाठी सरकारनं स्पष्ट भूमिका करणं गरजेचं आहे. फेब्रुवारीची मग वाट बघण्याची आम्हाला आवश्यकता नाही, आम्हाला चोवीसच्या आत न्याय मिळतो, चोवीस डिसेंबरच्या आत.
नाही, पण चोवीस पर्यंतचा आधार काय असणार आहे सका सरकारच्या समोर तुम्हाला आरक्षण देण्याचा?
तेच आत्ता आम्ही तोच उल्लेख केला की तेच फक्त भूमिका स्पष्ट करायची सरकारची राहिली. ज्या सदुसष्टच्या अगोदर नोंदी सापडल्यात त्याच्या सगळ्या परिवाराला सरकार आरक्षण देणार आहे, लाभ देणार आहे.
हां.
पण ब्लड रि रिलेशन जे म्हणलेत म्हणजे त्याच्या नातेवाईकाला, त्याच्या सोयऱ्याला सरकार त्याचा लाभ देणार आहे, असं मुख्यमंत्र्यांचं आत्ताचं उत्तर आहे. पण मग तुम्ही ते नातं कसं धरणार आहेत हे आमच्या पुढचा प्रश्न आहे. ते जर सुटसुटीत आणि सुलभ करायचं असलं तर सरकारने एक तर कायदा पारित करावा चोवीसच्या आत. ते फेब्रुवारीचा विषय वेगळा आहे, तो वेगळा पार्ट आहे आणि हा वेगळा पार्ट आहे. त्याच्यासाठी सरकारनं कायदा पारित करावा किंवा ज्याची नोंद सापडली त्यांनी जरी नातं दाखवलं तरी सरकार घेणार आहे, त्याला लाभ देणार आहे असं स्पष्ट करावं.
पाटील
केला नाही, पण मला वाटतं चोवीसच्या आत ते मराठ्यांना आरक्षण शंभर टक्के देणार. फेब्रुवारीचा विषय या आरक्षण या नोंदीशी संबंधित नाही. ते सुप्रीम कोर्टातले क्युरिटी पिटिशन उच उपचारात्मक जी याचिका दाखल केलेली तिच्याबाबतचा तो विषय. आता ते हिअरिंग सुप्रीम कोर्टात येणार नाही येणार तो अहवालाचा विषय वापरला आहे त्यांनी शब्द. याचा अर्थ असा होईल होईल म्हणतोय मी की तो वरचं आरक्षण टिकवण्यासाठी. पण आत्ताचा जे त्यांच्यातला एक मूळ बेस आहे ते असा आहे की नोंदी ज्या सापडल्यात त्या परिवारातल्या रक्ताच्या नातेवाईकाला दिलं जाणार आहे, परंतु ते कधीपासून लागू के केलं जाणार आहे एवढंच फक्त भूमिका स्पष्ट केलेली नाही, ती त्यांनी करावी. पण मला त्यांच्या बोलण्याहून असं वाटतंय आणि अंदाजा दिसतोय आणि शक्यता पण आहे की चोवीसच्या आत डिसेंबरच्या आत मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण लागू होणार. फक्त ती भूमिका त्यांनी स्पष्ट करावी ही त्यांना माझी विनंती की तुम्ही ज्या नोंदी सापडल्यात यांच्या नातेवाईकाला, यांच्या रक्ताच्या सोयऱ्यांना कोणत्या दिवसापासून लागू करणार आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला कायदा पारित करणार आहेत की सरळ कलेक्टरांना तुम्ही आदेश सोडणार आहेत की नोंदी ज्याच्या मिळाल्या त्यांनी जरी रक्ताचे नातेवाईक दाखवले तरी त्याला लाभ द्या. काय दोन्हीपैकी एक करणार हे स्पष्ट त्यांना करावं लागणार, स्पष्ट करावे लागणार.
तो झाला.
पाटील तीन शब्दा तीन शब्दापैकी एक शब्द तुम्ही मान्य केला म्हणताय, तो किती महत्त्वाचा तुम्हाला वाटतो तीन शब्दांमध्ये?
या भाषणानं
आणि तुम्हाला असं का वाटतंय की सरकारने जाहीर करून सुद्धा सरकार अटी लावेल किंवा अडथळा लावेल रक्ताच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यासाठी? तुम्हाला असं का शंका आहे मनात?
शंका नाही आहे, परंतु ते न बोलल्यामुळं मग नातं नेमकं हे धरणार कसं ही पुढचा प्रश्न उभा राहतो. त्यामुळं आम्हाला सुटसुटीत करायचं आहे, स्पष्ट करायचं आहे. त्यामुळं आम्हाला कळतं आहे हे मिळणार आहे, परंतु पुढं अटी शर्ती नको, त्या आमच्या गुन्हे मागं घेतल्यासारख्या घेतो घेतो नाही घेतल्या म्हणजे. म्हणून आता सावध राहिलेलं बरं की त्याच्यातले दोन शब्द त्यांनी घेतलेत, एक म्हणण्या दोन राहिलेत म्हणण्याऐवजी ज्याच्या नोंदी मिळाल्या त्याच्या परिवाराला देणार आहेत सदुसष्टपासून सदुसष्टपासून म्हणतो मी तुम्हाला, आणि ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला. पण नातं कसं धरणार ते, तो सांगल तो नातेवाईक. ही भूमिका जर स्पष्ट केली तर आमच्यासाठी आणखीन किचकट विषय न होता सोपा होऊन जाईल आणि मराठ्यांपुढे एक चांगला संदेश सरकारबद्दलचा जाईल की सरकार मराठ्यांना आरक्षण देणार आहे.
काय?
ते दोन दिवसात होईल असं मला त्यांच्या आत्ताच्या बोलण्यावरून वाटतंय, कारण त्यांनी खरेपणानं त्यातला एक शब्द घेतलेला आहे. याचा अर्थ मराठ्यांनी सुद्धा संयम तेवीसपर्यंत चोवीस डिसेंबरपर्यंत धरणं गरजेचं आहे. मीही धरतोय. तेवीसला तर आपण आंदोलन पुकारणारच आहेत, आपल्याला जर न्याय नाही मिळाला तर आपण कुठेही मागं हटणार नाही. पण याच्यातून असं दिसतंय की त्यांनी ज्या अर्थी सांगितले नोंदी मिळालेल्याच्या परिवाराला लाभ होणार आहे आणि त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सुद्धा होणार आहे, याचा अर्थ महाराष्ट्रातला एकही मराठा राहणार नाही. सगळ्यांना शंभर टक्के आरक्षण चोवीस डिसेंबरपर्यंत मिळेल. नाही जर त्यांनी सुटसुटीत हे समजून सांगितलं तर आंदोलन आपण चोवीसला पुकारणार आहे.
याचा अर्थ तुम्ही
खुश झालो आहे पण नाही पण झालो आहे, कारण रक्ताचे नातेवाईक त्या नोंदीवर घेणार आहेत म्हणल्याच्या नंतर मराठ्यांना न्याय मिळणार हे खरं आहे. कारण हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरणार आहे त्याचं नातं रक्ताचं, त्यामुळं ते शक्य पण आहे आणि ते पटलावर त्यांचा शब्द आलेला आहे आता. हां, सदुसष्टपासून नोंदी अगोदरच्या मिळाल्यात, त्यामुळं तो शब्द आता पटलावर आला आहे. परिवाराला द्यायचा एक, दुसरा आला आहे त्याच्या ब्लड रिलेशनला ते देणार आहेत नोंदीच्या, म्हणजे त्याचे नातेवाईक रक्ताचे नातेवाईक आले. एकच शब्द राहिला माझ्या मतानं, आता परत माझं कन्फ्युजन बरंच निघालं, एकच राहिला मधी, तो त्यांनी घेतला. म्हणजे मराठा मराठ्यांना आरक्षण चोवीस डिसेंबरच्या आत मिळतंय, पण त्यांनी भूमिका स्पष्ट काही शब्दाची केलेली नाही.
पाटील, तुम्ही आज
हुरळून जम चा चालणार नाही, नुसतंच पोरगळ बारगळासारखं वागून मला तरी किमान चालणार नाही. कारण ह्या मायबाप समाजानं खांद्यावर जबाबदारी दिलेली, त्यांच्या लेकराची माझ्या खांद्यावर टाकलेली आणि मला ते लेकरू म्हणून पेलायची. सरकारला स्पष्टच करावं लागणार आहे, नोंदी देणाऱ्यांच्या परिवाराला तुम्ही लाभ देणार आहेत हे खरं आहे, त्याच्या रक्ताच्याही नातेवाईकाला देणार आहेत हेही खरं आहे, पण त्याला अटी काय घालणार आहेत का हे तुम्ही स्पष्ट नाही केलं का? तुम्ही त्या नोंदी ज्याची मिळाली तो सांगन तोच रक्ताचा नातेवाईक धरून त्याला लाभ देणार आहेत का, हे मात्र तुम्हाला स्पष्ट करावं लागणार आहे. किंवा तुमच्या अटी असतील की आम्ही कलेक्टरांना सांगणार आहेत किंवा कायदा पारित करणार आहेत की नोंदी मिळाल्यात याचा नातलग जर सिद्ध करायचा असेल तर त्याला एखाद्या शपथपत्र करावं लागणार आहे आणि मग तो रक्त त्याचा नोंदी मिळालेल्याचा रक्ताचा नातेवाईक आहे असं ग्राह्य धरून त्याला लाभ दिला जाईल. ही भूमिका स्पष्ट केला करावी लागणार आहे. आणि किती दिवसापासून तुम्ही तो नोंदी मिळालेल्या बांधवांच्या नातेवाईकाला लाभ देणार आहेत हे तीन विषय त्यांना स्पष्ट करावे लागणार आहे.
पाटील, तीन शब्दा तीन शब्दापैकी एक शब्द.
या भाषणाला
सरकारच्या हातात फक्त भूमिका स्पष्ट करायची राहिली. सरकारची लाईनसुद्धा क्लिअर आहे, काही गोष्टी मान्य करायला लागतात. सत्य स्वीकारणारा आंदोलक असतो, नुसतं आडमोठ्याच्या भूमिका चालणारा आंदोलन नसतो. आकस जर सरकारविषयी व्यक्त करायचा असला तर मग त्याला काहीही दिलं तरी तो आकसच व्यक्त करत असतो. आम्ही आमच्यावरती संस्कार आहेत मराठा समाजावरती. सरकारनं लाईन क्लिअर धरली, एक दोन शब्द राहिले तेवढे टाकावेत आणि भूमिका थोडी स्पष्ट जर केली सुटसुटीत, दोन हजार चारच्या जी आरसारखं लफडं नको, सुलभता आणायचं अटी शर्ती नको. तसं तुम्ही नोंदी मिळालेल्या रक्ताच्या नातेवाईकाला देणार आहेत पण त्याचा लाभ ते कसे देणार आहेत आणि किती दिवसात देणार आहेत? त्याच्यासाठी कायदा पारित करणार आहेत का राज्य मागासवर्ग आयोगाला आदेश देऊन कलेक्टरांच्या मार्फत लगेच करून घेणार आहेत? एवढी सुटसुटीत जर भूमिका केली तर चोवीसला काही होऊ शकतं.
इशारा सभेचं आभार आणि जल्लोष सभेमध्ये होणार.
ते सरकारच्या हातात, आमच्या हातात नाही.
ओके, thank you, बहुत बहुत शुक्रिया.
धन्यवाद.